गेल्या आठ दिवसांपासून ईव्हीएम हटाव देश बचावचा नारा याच मार्केटवाडीतून दिला जातोय. मात्र महाविकास आघाडीच्या फेक फेक नेरेटिव्हच्या विरोधात आज या ठिकाणी महायुतीची जाहीर सभा आहे. आमदार गोपीचंद पडळकर आहेत, आमदार सदाभाऊ खोत आहेत, हे या ठिकाणी येणार आहेत. काय ग्रामस्थ आपल्या सोबत जोडले, त्यांच्याकडून काय चाललंय नक्की गावामध्ये?
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण कॅमेऱ्याच्या पाठीमागं
गावात काय नाही, कार्यक्रम चालू आहे याचा
केलेले आहे, पाठीमागं बसायचं आहे.
हा
हे इमोशनच्या विरोधात.
या ठिकाणी
हा
इथं काय झालं बरं का, इलेक्शन झालं, इलेक्शन झालं त्यात माणसं आणून मतदान केलेलं आहे.
कॅमेऱ्याच्या समोर पत्रकार बांधव आलेले आहेत, त्यांच्यासाठी सोय केली.
हा
असं काय बोगस वगैरे काय झालेलं नाही आणि ईव्हीएमचा काहीच दोष नाही.
हा मग का उत्तम जानकरांना मतं का कमी पडली?
उत्तम जानकराला मोहिते पाटलाकडे गेल्यामुळे मतं कमी पडली.
हा
ती जर आमच्याकडे असता तर आमची मतं त्यांनाच पडते ती.
हा
पहिल्यापासून आम्ही त्यांना दिले ती मतं, पण आता ती मोहिते पाटलाकडे गेला, आम्ही जाग्यावर आहे, भारतीय जनता पार्टीचा आहे, त्याच्यामुळे राम सातपुतेला आम्ही मतदान केलं.
हा म्हणजे ही गाव मोहिते पाटलांच्या विरोधात होतं का?
पहिलं गाव मोहिते पाटलाच्या विरोधातच आहे हो, नव्वद पासून विरोधात आहे.
हा हा
मग आता उत्तमरावलाच माहित आहे ना, ही गाव त्यांनीच पेटवलेली आहे ती.
हा
ही पहिल्यापासून त्यांनी उत्तमराव, सुभाषांना, आरजी रुपनवर यांनी ही तयार केलेली गाव आहे ती.
हा
आणि ती गाव हयाशीच भाजपाकडे आहे ती.
हा
आता उत्तमराव जन त्यांच्याकडे गेल्या आहे, त्याच्यामुळे आम्ही काय त्यांच्याकडे गेलो नाही.
मग हे काय चाललंय नक्की सगळं?
काय बोगस कारभार सगळा, काय करायचं उगा आमच्या गावाला काम लावलंय कारण नसताना.
हा
ह्यांचा बोगस कारभार आहे, ह्यात काय तथ्य नाही.
तुम्ही काय सांगाल अण्णा, कशासाठी काय चाललंय?
काय नाही, मतदान झालेलं आहे, रामभाऊ सातपुतेला झालेला आहे.
हा
याच्यात काय विकास केलेला आहे, सगळं काम आता काय सुद्धा नाही त्यात.
हा
त्याच्यामुळे काय मतदान त्यांनाच केलेलं आहे. ते वशा मारुतीचं मंदिर आहे ना, त्याचं पडीक होतं ते सगळं त्यांनीच काम केलेलं आहे.
ही सर्वांची हा
आणि आता दोन अडीच वर्षात सगळं काम झालं, बोटी बिटी काय त्याची सोडलेल्या.
हा मोहिते पाटलाच्या काळात काय काम होत नव्हती का?
हा, मोहिते पाटलाच्या काळात काही सुद्धा काम झालेलं नाही, मार्कडवाडीला काही दिलेलं नाही त्यांनी.
हा
मोहिते पाटलाच्या विरोधातच राहणार ही माणसं, जानकराचा काही विरोध नाही ह्याला.
हा कसा आला इथं बाबा चालत पायाला तुमचं हे झालंय?
गुडघ्यामुळं
हा काय पण काय झालंय?
गुडघं दुखते.
हा तरी पण इथं तुम्ही आलाय का आलाय?
आलोय समाजासाठी आलोय या.
हा
समाजासाठी आलोय म्हणजे का गावाचं महत्व मिळावं म्हणून आलोय या.
हा हा
गावाचा विकास झालाय चांगला का तर सातपुत्याला मत दिलं म्हणून ही विकास झाला या.
हा हा म्हणून मत जास्त सातपुत्यांना पडलं का इथं?
हा,
हा मग उत्तमराव जानकर काय म्हणतात की मला इथं मत पडायला पाहिजे, बोगस झालंय सगळं.
बोगस नाही झालं, खरं झालं या.
हा
आणि अजून सुद्धा इथल्या मोहरा खरं होणारच.
हा तुम्ही कोणाच्या माग आहे?
हा,
तुम्ही कोणाच्या माग आहे? उत्तमराव जानकर का रामभाऊ सातपुते?
सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की आपण व्हायचं आहे.
सातपुते सातपुते सातपुतेच्या मागे या.
थोड्याच वेळात या बहुजन
तुम्ही काय सांगा, काय कशासाठी जमलंय, काय चाललंय?
रामभाऊ सातपुते समर्थनार्थ आम्ही जमलोय सगळे.
काय झालं होतं नक्की गावामध्ये?
काय नाही, गावातल्या सगळ्या लोकांनी भाजपला मतदान केलं आणि भाजपला जास्त मतदान पडल्यामुळे तुम्ही सगळे इथं आला आणि विरोधकांनी जी स्टंटबाजी केलं ती बोगस आहे सगळं.
फक्त विकास, विकासाला फक्त मतदान झालेलं आहे गावात. विकास केल्यामुळे विकासाला मतदान झालंय, बाकी काय नाही.
गावातील तरुण हे सगळे विकासाच्या मागे गेलेले आहेत. तरुण पिढी सगळी रामभाऊच्या पाठीमागे आहे आणि एकवीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयांचा निधी आजपर्यंत कुणी दिला नाही, एवढा निधी रामभाऊ सातपुते या गावासाठी दिलेला आहे. का म्हणून जानकरांना मतं देतील? आणि हे गाव मोहित्याच्या विरोधात आहे, जानकराच्या विरोधात नाही. गाव जानकराला मतं पडतील. गेल्या गेल्या बारीनं जानकर सेपरेट मध्ये पडली, आता मोहिते बाजूने गेले, त्यामुळे रामभाऊला मतं पडली इकडं.
निवडणुकीच्या काळामध्ये बीडचं पार्सल, बीडचं पार्सल असे लोक म्हणायचे, फक्त बीड मधून पार्सल आलेच नाही, ते अयोध्येमधून आलेलं पार्सल आहे. अयोध्येमधून डायरेक्ट पार्सल हे markadwadi गावाच्या सेवेसाठी, माळशिरस तालुक्यातील जनतेच्या सेवेसाठी ते अयोध्येमधून आलेले श्रीराम आहेत आमच्यासाठी.
तुम्ही काय सांगाल?
या markadwadi गावामध्ये चार वर्षापूर्वी आम्ही आलो होतो आमच्या भाचीचं स्थळ घेऊन. आमचा आजोबा बरोबर होता. आजोबा म्हणला येतानाच बाबा कुठे खड्डा रस्त्याला कंबर बसली, जाताना मी राखतो का नाही. तर या गावामध्ये आम्ही त्यावेळेस मुलगी दिली नाही. ते आज आलो तर या गावामध्ये इतकं परिवर्तन दिसतंय, रस्ते एवढे चांगले झाले. ते गावामध्ये त्या पाहुण्या घरी गेलो चहा प्यायला. पाहुणा म्हणला आता दोन महिने झालं लग्न जमले, म्हणलं आता पंधरा दिवसात तारीख आली पोराची, तुम्ही चारशे किलोमीटर जावं लागलं पोरगी बघायसाठी. एवढे गावाची बिकट परिस्थिती, रस्ते सुद्धा यायला जायला नव्हतं चांगलं. त्यामुळे आमच्या गावातल्या मुलांची लग्न सुद्धा होत नव्हती. अशी या लोकांची अं, उत्स्फूर्तपणे अं, भारतीय जनता पार्टीच्या मागे लोकांनी मतदान केले असं त्यांची भावना होती.
आपण पाहतोय की फेक नेरेटिव्हच्या विरोधात या ठिकाणी जे लोक आहेत मार्कडवाडीचे, त्याचबरोबर पंचक्रोशीतले जे नागरिक आहेत ते देखील जमा होत आहेत.
या ठिकाणी एक साइड महिलांसाठी राखून ठेवायची आहे.
आता थोड्याच वेळात Ram Satpute, गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांची या ठिकाणी तोप दडवणार आहे.
भारतीय जनता पार्टीने महिलांचा खूप सन्मान केलेला आहे, त्यामुळे आपणही सन्मान करायचा आहे आणि एक साइड.
मुंबई शिंदे, markadwadi.